मस्तपैकी मेकअप शेकअप करून देते बाबा नवऱ्याचा, कारण एका पिंकीचा माझ्या नवऱ्यावर जीव लय आवडलेला आहे. आणि ती पिंकी कोण आहे हे तुम्हाला सांगते. तर पिंकी आहे, पिंकी तुला माझ्यावर भरोसा नाही का, नाही का. पिंकी आवडते पेप्सी, पेप्सी, तिचा आकार आहे ढेरसा ढेरसा. तर कोणत्याही पिंकीने या गाण्याला स्वतःला लावून घेऊ नका, आमच्या इकडं हे गाणं खूप प्रसिद्ध आहे. आणि चला तुम्हाला सांगते गणेशजी कोणत्या पिंकीला भेटायला जात आहे.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर प्लीज सर्वांनी लाईक करा, एक छानशी कमेंट करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला इथं गरमागरम बटर पराठे चालू आहे. ज्या ज्या- ज्यांनी कोणी नाश्ता केला नसेल त्यांनी पटापट नाश्ता करायला आहे, पटकन या. तर आज गणेशजीचे अंडर आर्म्स आणि एक पाय सोन्याचा आणि एक पाय चांदीचा करणार आहोत आपण, कारण की गणेशजीला भेटायला जायचं आहे त्यांच्या गर्लफ्रेंड म्हणजे पिंकीला. तर पिंकी एक काल्पनिक पात्र आहे आणि वेळ आल्यावर पिंकीचा चेहरा मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. पण कोणत्याही पिंकीने मनाला लावून घेऊ नका, नाहीतर इथं कसं आहे मी बोलायची देर आहे आणि कोणी पण उठसूट स्वतःच्या अंगावर घेऊन येते. तर हे एक काल्पनिक पात्र आहे, कोणीही मनाला लावून. आता गणेशजी बी मेकअप करायला लागले बापा. आता बापा बापा मग फेस बीस लावून बसले. आ हा पोरगी पाहायला चालले काय?
हम्म.
पिंकीला भेटायला चालले काय?
पिंकी.
हा
ढेपशी पिंकी.
ढेपशी पिंकी. तुम्हाला आला आतुरता झाली का ढेपशा पिंकीला भेटायची?
मला नाही झाली, पिंकी नाही झाली.
पिंकीला लय आठवण येऊन आली तुमची. गणेशजी, पिंकी रात्रंदिवस तुम्हाला वसनवून आली.
ते पैसे घेऊन जा ना आजीला, मला लेखन द्या मला लेखन.
खडू आण.
खडू, खडू माग आजीला जाय खडू.
खडू आण खडू, आपण एबीसीडी काढू.
आजीजवळून खडू आण.
काही नाही. कुठे गेला होता मग तू काल गावाले? पप्पाले भाऊ झाला रे. गणेशजी चालले तयारी करून पिंकीला, पिंकीच्या स्वागताची तयारी करायला जाणार आहे. हाय ना गणेशजी?
हम्म.
गाणं म्हणा ना गणेशजी एकदा पिंकीचं.
पिंकी तुले मायावर भरोसा नाही का?
नाही काय?
पिंकी कशी ढेपशी ढेपशी आवडते पिंकी पेप्सी.
ढेपशी पिंकीले आवडते पेप्सी पेप्सी. चला तर बघू शकता इथं काय सुरू आहे.
आग होते काय?
आणि लागू आहे.
प्रमोशन करायला लागते चांगल्या चांगल्या ब्रँडचे, चांगल्या लोकांना समजलं पाहिजे. माया नवरा आता बेरोजगार नाही, माया नवऱ्याला पण प्रोडक्शन काय प्रमोशन चालू झालेलं आहे. तुम्ही म्हणता गणेशजी तर घरीच असतात, मग गणेशजी तुला हे कसं देते ते कसं देते, तर माझ्या नवऱ्यालाही आता पेड प्रमोशन चालू झालेले आहे स्प्रेचे, प्रोडक्टचे, त्याच्यामुळे. बरोबर का? सांगा जरा तुमच्या पिंकीला जरा समजावून.
पिंकी ऐकत नाही, पिंकीचं लय प्रेम आहे माझ्यावर.
<laughs> का हो? पिंकीला जर खांद्यावर घ्यायचं काम पडलं तर घेसाल काय तुम्ही?
पिंकीने उचललं.
हा, पी
पिंकीने उचललं. दीड कि दीड क्विंटलची पिंकी कोण उचली बाबा आहे.
त्याच्यासाठी पत्नी बायको पाहिजे माझ्यासारखी, आहे की नाही? आहे की नाही? एका झापडीत गोल गोल फिरते आणि पटकन उचलून नाही घेता येते, आहे की नाही? बघा बघा आता वॅक्स करून दिलं बघा. आता असेच बसा, हालू नका तोपर्यंत मी क्लीनअप करून घेतो. हा, हे हनुमान ज्ञान गुणसागर.
पंखा लावला.
हा, तर एका प्रोडक्टचं पेड प्रमोशन करायचं होतं आणि त्याच्यानंतर मग मी हा फ्रॉक वेअर केलेला होता, कारण हे रिमूव्ह वगैरे करून दाखवायचे होते, तर त्याच्यामुळे. आणि नंतर स्वरा शाळेत गेली, आम्ही आमच्या व्हिडिओचं काम केलं, कारण सासरी गेली होती त्याच्यामुळे हे काम पेंडिंग होतं. कसं कसं आवरायचं मला हेच कळत नाही. जर आपण कामात बिझी राहिलं ना, आपल्याकडे कोणाकडे लक्ष द्यायचा वेळच नसतो. आणि माझ्याकडे तर खरंच वेळ नाही आहे कोणाकडे लक्ष द्यायचा. माझ्या नावानं ढोल नगारे वाजवा, काय करायचं करा बाबा, तुम्ही तुमच्या घरी मी माझ्या घरी. तर चला इथं आंबट चुक्याची भाजी करायची आहे. रेसिपी राईट डाऊन करून घ्या. तर आंबट चुका घेतलेला आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये खोबरं आणि शेंगदाणा टाकलेला आहे आणि एक वाटी चणा डाळ टाकली आणि मस्तपैकी भरपूर मिरच्या टाकलेल्या आहे. एकदम हागू लागेपर्यंत भाजी आपल्याला सन करायची आहे, सन एकदम. आमच्या विदर्भातले लोक बी सन आहे आणि भाजी बी अशी सन खातात. तर कुकर लावून दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि कुकर झाल्यानंतर आपण मस्तपैकी भाजी सुद्धा करणार आहोत. तर इथं स्वराज बसलेला आहे जीव जीव करायला, कारण त्याच्या आजीने त्याच्यासाठी पाठवलेला आहे मस्तपैकी पुरी आणि बटाट्याची भाजी. इथं माझे भाचे पण बसलेले आहे, तुम्ही बघू शकता. मस्तपैकी एक प्रथमेश आणि एक बाळा, बाळा म्हणतो आम्ही त्याला. आज मस्तपैकी एक पाय सोन्याचा आणि एक पाय चांदीचा केला ना तुम्ही, एक पाय सोन्याचा आणि एक पाय चांदीचा केला.
अपने घर की खेती है वो, दो दिन में आ जाते.
तर आता इथं आपलं वरण जे आंबट चुक्याचं लावलेलं होतं ना, ते मस्तपैकी शिजून शिजून घेतलेलं आहे दोन तीन शिट्यामध्ये आणि ते असं फेटून घ्यायचं आहे रईने. त्याच्यानंतर आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर जिरा आणि मोहरी टाकायचं आहे. जिरं मोहरी टाकल्यानंतर जास्त कांदा जास्त टाकायचा, तर कांदा मी याच्यात टाकणार आहे. कोणी कोणी पेस्ट करून पण टाकते. आणि हो, याच्यात तुरीची डाळ मिक्स डाळीमध्ये सुद्धा मस्त होते ही डाळ, तुरीच्या डाळीमध्ये पण होते, पण मी चना डाळमध्ये म्हणजे हरभऱ्याच्या डाळमध्ये केलेली आहे. तुम्ही तुमच्या सोयीने करू शकता. तर आता याच्यात कांदा टाकायचा आहे लालसर होण्यासाठी. आणि त्याच्यानंतर माझ्या लसणचा एक गाठा घेतलेला होता, तो अद्रकचा म्हणजे जाळा जुडा मी कांडून घेणार आहे खलबत्त्यामध्ये आणि तोच जाडसर जे आहे ना, म्हणजे कसं आबडधोबड जे करतो ना ते टेस्टी लागते असं माझ्या आईचं मत आहे. तर त्याच्यामध्ये मी लसणसुद्धा टाकून दिलेलं आहे. आता लसण कसा ओला येत आहे त्याच्यामुळे पटापट काढला जातो. आणि हे असं झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे हिरवी आणि अद्रक, लसण आणि हिरव्या ठेचा. त्याच्यानंतर मस्तपैकी दोन चम्मच तिखट, एक चम्मच हळद आणि एक ते दीड चम्मच मीठ टाकलेलं आहे तुमच्या आवडीनुसार. त्याच्यानंतर हे मी असं एक, एक एकजीव केला आणि याच्यामध्ये टोमॅटो टाकून देणार आहे आणि एकजीव होईपर्यंत वाट बघणार आहे. आता जे वरण होतं ते फिरून घेतलेलं आहे आणि आपला टोमॅटो मस्तपैकी तेलात शिजून घ्या झालेला आहे. तर याच्यामध्ये टाकणार आहे आता आंबट चुक्याचं वरण आणि अशा पद्धतीने गोल गोल फिरून घेणार आहे. आणि जोपर्यंत हे उकळू उकळी येत नाही ना तोपर्यंत हे असंच राहू द्यायचा द्यायचं आहे, झाकण ठेवायचं नाही आणि चम्मच ठेवून द्यायचा, ज्याच्यामुळे उतू जाणार नाही भाजी आपली. तर हे बघू शकता मस्तपैकी आपलं हे वरण जे रेडी आहे आंबट चुक्याचं, आंबट गोड असं वे आणि मिरचीचा झणझणाट एकच नंबर वरण होते. आणि भाकर जर असेल ना तर सांगायची गोष्टच नाही, मग तर तुम्ही सोडूनच द्या. तर आता आम्ही मस्तपैकी इथं सलाद, पोळी आणि मिरचीची जे वरण आहे ते जेवण करायला बसलेलं आहोत. तुम्हाला कोणाकोणाला ही भाजी आवडते ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि क-, ज्या दिवशी तुम्ही भाजी कराल त्या दिवशी मला कमेंट करायला विसरू नका की आज आम्ही तुमच्या स्टाईलमध्ये भाजी केलेली आहे. तर माझ्यासाठी मी जाडी पोळी टाकली असती आणि आमचा कुंभकर्ण बघा कसा झोपलेला आहे. जेवण झालं की हे महाराज झोपूनच जातात आणि टीव्हीच असते, टीव्ही चालूच असते. तर फायनली मी ती टीव्ही बंद केली.
बाबा तुम्ही सांगा, मी गणेशजीने नेलं तेव्हापासून सुधरवलं की नाही? पहिले कसे होते ते?
अरे बापरे, पहिले तर सगळे.
तुम्हाला तरी ऐकत होते का नाही?
नाही नाही नाही.
आता त्यांनी स्वतःचा व्यवसाय लावून झाली. गाडी केली मी पन्नास हजाराची म्हटलं.
बरं झालं ना.
आता फक्त आपल्याला जागा भेटते भेटली. आपल्याला आता एवढा खर्च लावला आपण, पण आपल्याला गाडी कुठे लावायची आहे? मार्केटमध्ये. हा, मार्केटमध्ये.
हा, तिथं चांगलं.
तर ती मग आपला दोन घंटे व्यवसाय चालला पाहिजे.
मी ते व्हिडिओ नाही करू आम्हाला ते पाहू.
आता आपण पन्नास हजार लावले, काय तिथं उभं राहायचं, आपल्याला हजार रुपये महिना द्यायला लागेल, तो देऊ ना आपण.
आता
नगरपालिकेची जागा असते की नाही मार्केटचे, पावती फाडायला लागते फक्त.
हो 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 हो.
कोणाला फोन आला तुम्ही आईले?
तर त्याच्यामुळे मी काही हे करत नाही. आम्हाला माहित झालं की आम्ही येतो आणि इथं कसं.
त्याच्यानंतर संध्याकाळ झाली, आम्ही ज-, पुन्हा स्वयंपाक केला, जेवण करायला बसला. आमचे स्वराज बघा कुठं बसलेले आहे, तुम्ही बघू शकता. हा तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा आणि भाजीची रेसिपी कशी वाटली ते सांगा, पिंकीची कॉमेडी कशी वाटली ते पण सांगा आणि ब्लॉग आवडल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. जय विदर्भ. आणि आमच्या इथं ना आंबट चुक्याची भाजी खूप म्हणजे खूप फेमस आहे आणि रोज रोज रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आमचा बबुला बघा कशा एका पेटीमध्ये जाऊन बसतो आणि गणेशजी इथं आता वाढून घेत आहे आणि.